थांबतो आता पाच मिनटं पूर्ण होत होते तिथल्या लाईव्हला.
Zero second like.
सेकंदच बघ आहे, थांबते आता बघ कशी वाटते. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो शेतात. तुम्ही बघू शकता इकडे वातावरण कसले चिकट आहे. आभाळ ना तुम्हाला बॅक कॅमेरा लावतो एक मिनिट. तर आपण बघू शकता इकडे बीड जिल्हा सध्या रेड झोनमध्ये आहे आणि आम्ही काही दिवसापूर्वीच इथे कांदे कांद्याची लागवड केली होती आणि <clears throat> आता इतका पाऊस पडला मुसळधार. Hello hello Balram Munde hi, Balram Munde hi, big fan. अरे भाई thank you thank you Balram Munde. तर मित्रांनो बघू शकता काय वातावरण झालं आहे इकडे आणि खूप पाऊस पडायची शक्यता आहे मित्रांनो. हो, बघू शकता वा वाटाणे ढ ढोस असला आहे. नाही नाही आणि उगवलं नाही आणि सध्या. हां होय. अरे thank you thank you भाई बलराम भाई, thank you. Like subscribe होऊन जाऊ मित्रांनो. लाईक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. हो पाऊस लई चढ्याने करलाय काय सांगा. हां हां बी आणि नाही दिसलं आता उद्या दिसेल, खाल्ल्या पटीतलं दिसेल. हां हा लाईव्ह चालू यूट्यूबला सध्या तर.
काय व्हिडिओ काढायला काय? कोण तू का?
हा
शेतकरी राजा का?
शेतकरी नाही आपलं दुसरं हे पॉलिटिक्स आहे. हे का आता टाकावं म्हणलं जरा.
ते पहा पाऊस म्हणून
हा हे पहा पाऊस.
खूपच पडायला आहे.
हम्म
हिवाळ्यात पाऊस, पावसात हिवाळा.
हा हिवाळ्यात सध्या हिवाळा महिना चालू झाला
हम्म.
आणि काही दिसलं नाही. हेच दिसलं आमच्या मागून हे का व कराड फार्म.
कोणाचं? आकाशाचं ते जमान दिसते रे.
हम्म हा खाल्ले
खालच्या पटीतलं दिसायला काळ्या पटीत.
हां खाल्ल्या पटीतलं को कुठं कुठं दिसत आहे
हे जाऊन खालचे तोंड फोड जाय पाणी साचलेले.
खाल्ले का? हां
काय ते प- म- तोंड फोडून घे.
तिघं जण आले बा. Hello hello hello
Like subscribe.
मित्रांनो लाईक सबस्क्राईब होऊन जाते. लाईक सबस्क्राईब. ओ दोन लाईक आले.
Subscribe.
Super चॅटमध्ये एकदा होऊन जाते, मेसेज होऊन जाते मित्रांनो. ओ चौतीस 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 मित्रांनो. अरे भाई काय वातावरण, चौतीस यूज सोबत काय वातावरण आहे बघा. आपण सध्या बीड जिल्हा आमचा, बीड जिल्हा का नाही पण आमचं गाव सध्या रेड झोन. आत्ताच इतक्यात पाऊस पडला मित्रांनो. जस्ट पाऊस पडला. आम्ही म्हणजे कोइन्सिडेन्स काय झाला, आम्ही शेतात पाणी द्यायला आलतात. पाणी द्यायला ना नेटकाच पाऊस ये ना ते संगत झालं. आता बघू शकता सुपर चॅटमध्ये एकदा मॅसेज होऊन जाते. जय शिवराय, जय महाराष्ट्र होऊन जाते एकदा. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम.
लाईक सबस्क्राईब होऊन जाते मित्रांनो. झालं बघा. आणि काही वातावरणाचा पाऊस सांगताय ना, आमचं गाव म्हणजे अख्खं गाव चौकूनच घेरलं गेलेलं आहे पावसानं. तर आता आम्ही काही दिवसाखाली बी टाकलं होतं बघा. हे सगळं जय भगवान, हा अरे जय भगवान राहिलं नाही, जय शिवराय, जय भीम, जय भगवान बलराम मुंडे. असं ते तुम्हाला चौकशी शेती दाखवतो मित्रांनो. एक मिनिट कॅमेरा धर एकदा, एकदा चप्पल काढतो कारण खाली खूप चिखल झाला आहे मित्रांनो. चला माझ्या मागे कॅमेरा धर माझ्या, आता इकडं धर माझ्याकडे, चप्पल काढा सगळं.
नाही, चल चल.
तर मित्रांनो बघू शकता काय होतं जरा, आणि बी काही दिसत दिसत नाही आणि बी जण झालेलं आहे किती बघायला. तर मित्रांनो आता सध्या ते पाणी खाली ढोसच आहे, त्याच्यामुळे आता ते फोडायचं आहे. तर महा मित्रांनो आपलं कमेंट कमेंट करीत जा, कमेंट करीत जा, सबस्क्राईब पण होऊन लाईक सबस्क्राईब ठोको एक बार. चप्पल काढ म्हणतो होतं. आता बघा इथं काय होतं जरा कशी झक मारे शेतकऱ्यांनी बघा. आता काय सगळ्या फळला पाणी लावलं, खाली दाखव पाणी, पाणी दाखव. आता बघा बघा इतके पाय चालते बघा, इतकं पाणी आहे सध्या. तर बघा पाऊस पडला, हिवाळ्यात पावसाळा यायला आणि पावसाळ्यात उन्हाळा यायला आहे, आणि काय झक मारते का शेतकऱ्यांनी? हा लोक म्हणतात, एज्युकेशनवाले म्हणतात शेती बरी शेती बरा. बघा शेतीची कशी चुदली आमची शेत, शेतीची किती जण लागले बघा काय डोजला बघा ते बघा. आणि कसं काय कांदे काय राहील सांगा तुम्ही. जर असं जर चालू राहिलं बघा, खाली एक शेतकरी आहे बघा, ते बी तिकडे चकट टाकाय गेलाय, तरी काय होणार का सगळ्या भुंड्या फुटल्या वगैरे झालं. आता कसं करायचं सांगा. तिकडे तिकडे वातावरण आणि तिकडे आणि तिकडून जर पाऊस आला तिकडून तिकडे तर नवचोच बिघडला मग म्हणायचं इकडे सगळं. बघा आता काय करा काय नाही आता. बघा अरे गुडघे इतकं पाणी आहे सध्या इथं साचलेलं आहे. काय का सबस्क्राईब होऊन जाऊ द्या शेतकऱ्याला, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब होऊन जाऊ द्या मित्रांनो. बघा काय काय हाल झालेले आहेत. बलराम मुंडे, अरे बलराम मुंडे, हाय बलराम मुंडे. बघा सध्या गुडघे इतकं पाणी हो का, सहज गुडघे इतकं इकडे बघा आता बघा काय ह्याला म्हणतात खरा शेतकरी बघा. बलराम मुंडे, हाय हाय बलराम मुंडे सोडआउट. बघा बघा सध्या बघा इतकं पाणी चाललंय. हिवाळ्यात जर पावसाळा, पावसाळ्यात उन्हाळा आणि उन्हाळ्यात जर हिवाळा येऊ लागला तर कशी शेतकऱ्यांनी झेक मारायची? हा बघा एकदा होऊन जाऊ द्या सबस्क्राईब, सबस्क्राईब होऊन जाऊ द्या शेतकऱ्याला मित्रांनो, मदत करा, सपोर्ट राव. एकदा होऊन जाऊ द्या. जय शिवराय, जय भीम, जय भगवान, जय लहुजी, जय श्रीराम.
बा आता नेम नेमका शेतात म्हणजे दोन ते दहा लाईट असते आमच्या इकडली. पाणी द्यायला आलतो आणि पाणी द्यायला येणं आणि लगेच हो का पाऊस चालू होणं, ह्याला म्हणतात. आता हिवाळा चालू झाला बरं का, काही दिवसा दोन तीन दिवसापूर्वी गार लागू लागलं आणि चालू झाली बिमारी, आला पाऊस. अरे काय बनव काय नाही हो का. फुल सपोर्ट बलराम मुंडे, अरे full support, thank you thank you Balram Munde, support करते रहो. आता बघा हो का काय झालं हो का, इथं पाऊस पडला आहे इथं बघा तुम्ही, आणि काही बी दिसत नाही. लाईक सबस्क्राईब होऊन जाऊ मित्रांनो. बघा इथं आमच्या म्हणजे भावांनी कांदे लावले होते, त्यांच्या बघा काय झाले हाल. हे बघा. आणि काही कांदा उगवला नाही तोवरच पावसाची किरकिर सहज झाली मित्रांनो. ते बघा आणि आबाळ भरलेलं आहे, म्हणजे आमच्या गावात सध्या रेड झोन आहे. ते बघा आबाळ डम आबाळ भरलेला आहे. काय नाही, काही शेतकऱ्याचं होणार नाही हो, हे शेतकरी असंच मोजून यायला. हां चार जण लाईव्ह लाईक सबस्क्राईब सर्व होऊन जाते मित्रांनो, लाईक सबस्क्राईब शेअर. हा शेतकऱ्याचं आता पण काय टॉप फॅन्समध्ये बलराम, अरे बलराम मुंडे आहेस. हाय बलराम मुंडे, काय चालू आहे मग? चौघ जण आहेत, चौघापैकी चौघा चौघ करा सपोर्ट. एक मिनिट हा, पोल टाकतो, पोलमध्ये तुम्ही आपलं मत मांडू शकता. सबस्क्राईब कुठे गेलंस? सब सबस्क्राईब केले, कुठे गेलं? हो हो नाही मित्रांनो, पोल टाकला आहे, तुम्ही पोल पोल मत मत करू शकता आपलं. हां पोल टाकला आहे मित्रांनो, सबस्क्राईब लाईक होऊन जाऊ द्या. हो हॅलो
काय म्हणू?
हो
केलं का मग?
मित्रांनो बघा हे आपला मित्र आहे, हे आता आम्ही गेलो.
हाय
हा मित्र हाय बोल,
हाय हाय.
लाईक सबस्क्राईब होऊन जाऊ दे म्हणा.
सबस्क्राईब होऊन जाऊ द्या एकदा. आपल्याकडे बुक का?
वॉचिंग वॉचिंग कमी झाली. बलराम मुंडे काय चालू आहे मग? सगळं बरं आहे मजेत? Balram Munde Balram Munde hi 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 hi.
आवाज जाते
हम्म. हम्म.
त्याचं आपलं कसं काय येत नाही?
त्याच्या आपलं येत नाही.
ते नाही नाही बघा काय चालू आणि आबळ आलं बघा, चौकून मांडव्यानं मांडव्याला घेरलेलं आहे आबळाला. आबळानं हो, आबळानं मांडव्याला, मांडव्यानं आबळाला नाही, sorry language mistake. New video कधी येणार आहे? न्यू व्हिडिओ लवकरच, कमिंग सून न्यू व्हिडिओ येईल लवकरच. एडिटिंग राहिले आहे. मी आबळानं मा मांडव्याला घेरलं म्हणायचं का नाही, मांडव्याला गा गावानं आबळाला घेरलं म्हणलं राव, sorry sorry language mistake.
Subscribe ठोका एकदा,
हां सबस्क्राईब मित्राच्या मनावर एकदा होऊन जाऊ दे सबस्क्राईब.
लाईक आणि सबस्क्राईब एकदा ठोका.
हां आपल्या मराठी माणसाला. हां पोल आहेत आणि एक वोटिंग एक आलेलं आहे, हॅलो दुसरा कोणाची आहे बलराम मुंडे सोडून दुसरं कोणतरी आहे मित्रांनो, चॅट करू शकता आपण. अरे भाई कोणाची दोघांची कोणाची नाही, अरे बली डॉन तुम्ही आहेत तोवर का कोणाचं विमान आहे डॉन. होऊन जाऊ दे लाईक सबस्क्राईब. बघू शकता का वात वातावरण कसं निसर्गमय रम्य वातावरण आहे.
शेतकरी दाखव.
आणि तिकडून जेव्हा खालून शेतकरी कदरून आला राव, काय केले ते तरी. ते बघा खाली ख खालच्या म्हणजे भागाला पाऊस जास्त पडला, ते बघू शकता. चला चला येत नाही त्याला. कसं शेतकऱ्यांना जगायचं सांगा. दोघं जण आहेत, सबस्क्राईब लाईक होऊन जाऊ द्या मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. चॅटमध्ये होऊन जाऊ द्या एकदा, कमेंट पण होऊन जाऊ द्या. लाईक करणे का, सबस्क्राईब करणे का, शेअर करणे का मित्रो. Hello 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 Balram Munde, काय म्हणतो बलराम मुंडे मग? <clears throat> Okay, आम्ही काही दिवसाखाली आंब्याची झाड लावली होती बघा.
फोन केले चॅट केलं.
हे बघा, हे आहेत आमचे आंबे आहेत. कमेंटमध्ये सांगा बरं मित्रांनो, हे कशाचं झाड आहे
कोटा दाखव, कोटा दाखव, कोटा बोल.
काय नाही. अरे ठीक आहे, नाही का. हे आहे आमचा फार्म हाऊस आणि हे आमचे आंबे आहेत. बारा मिनटं शिलाई झिरो. ते बघा, ते आपण पाहू शकता तिकडून एक शेतकरी येत आहे. त्यांना जरा त्यांनी जर आपल्याला रिस्पॉन्स दिला रिस्पॉन्स दिला तर आपण ते त्या त्याच्याशी आपण संपर्क साधू.
ककड्या दाखव आपल्या आपल्या ककड्या.
आपण त्या शेतकरी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहोत. पाहू शकता एक शेतकरी किती मजबुरीनं आपल्या शेतीतून पाण्यातून येत आहे.
अरे सफरचंदाचं झाड. अगं बघा, एक शेतकरी येत आहे स्वतः. एक बघा, गुडघे इतकं पाणी आहे शेतकऱ्याच्या. पाहू शकता आपण कोण शेतकऱ्याची शेवटी मजबुरी समजून. तर राजे, काय मत आहे आपल्या पावसावर?
पाऊस भरपूर पडला ना.
हा.
हा.
अरे.
आता कांदे लावले होते, इकडे खूप टाकली होती.
हा हां हां
आता हे पावसानं खूप अं, नुकसान होऊ शकण्याची शक्यता आहे.
हां.
म्हणजे बहुतेक तर शंभर टक्के नुकसान होणारच झालं.
हां हां
ते कांद्याच्या पुंगीमध्ये पाणी जात आहे आणि पुंगी मर होऊन कांदा मरत आहे.
हा नुकसान.
आणि ही खोप टाकलेली आता इतका इतका निघू लागली, त्याच्यावर का झपका बसला आणि त्या त्याला मार लागल्यामुळे ते कदाचित अं, त्याचे पण नुकसान होऊ शकतंय.
हा. हां हां. आणि हिवाळ्यात पावसाळ्याचं येणं म्हणणं काय आहे तुमचं?
आता सांगायचं तात्पर्य म्हणजे असं झालं की आपले ज्यावेळेस पाऊस पाहिजे होता त्यावेळेस अं, पाऊस अं, मध्ये अं, सोयाबीनला पाणी कमी पडलं आणि नंतर सोयाबीन काढायच्या टायमाला पाऊस लागला.
हं.
निसर्ग साथ देणार शेतकऱ्याला, आपण काय करावं आता?
आणि निसर्ग पण आणि सरकार पण.
सरकार तर साथ देईच ना, त्याचे त्याचंच गाड्या भरले, त्याचे तेच पैसा एकूण एक इकडले खोके तिकडे, तिकडले खोके इकडे करायले, आपल्याला काय मिळेल शेतकऱ्याला?
हं. हं.
अं,
तर मित्रांनो, पाहू शकता काय आज सध्या महाराष्ट्राला एक शेतकरी नाही तर सगळे शेतकरी चिंतित आहेत की बाबा आपलं काय होईल आणि काय नाही. काही व्हायचं काही नाही मित्रांनो. शेतकरी हा गरीब ते गरीबच राहणार आणि राजकारणी हे खोके भरून मोठे होणार. ही सध्या महाराष्ट्रात परिस्थिती आहे. तर यासोबत आपण करूच्या लाईव्हला एंड. धन्यवाद मित्रांनो साथ दिल्याबद्दल. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भगवान, जय गोपीनाथ.
जय भगवान बाबा म्हणजे काय.
हं.